कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हे मूर्ख आहेस का तू, बावळट?
शुद्धीवर ये आता तरी, कळलं? अभिनंदन. नाही, सीईओची बायको झालीस म्हणून पार्टी केलीस ना, त्यासाठी अभिनंदन. पण कसं आहे ना, सीईओची बायको फक्त मिरवण्यापुरती नसते ना, मोठी जबाबदारी असते ती. मर्यादा जपावी लागते, सभ्यपणे वागावं लागतं. हे असं दारू पिऊन तमाशा करून नाही चालत, कळलं? तू हे जे काही वागलेस हे जर बाहेर कळलं ना तर घराची इभ्रत धुळीला मिळेल ती वेगळी, पण इतकी वर्ष आईबाबांनी कमवलेलं नाव आदर सगळं वाया जाईल, ते पण फक्त तुझ्यामुळे. तिचं जाऊ देत रे, तुला नाही कळत? या घराच्या काही रीती आहेत, पद्धती आहेत, परंपरा आहेत. समजाव तुझ्या बायकोला. आमचं तर ऐकत नाहीस ती, तू बोलून बघ, कदाचित तुझं ऐकेल.
अखिल, तू बावळ्यासारखं उभं काय? बोलायचं ना तिला काहीतरी. मी मी जर तिला सोड तू मला.
तू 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 शांत तू शांत हो, बस इकडे बस, प्लीज प्लीज शांतपणे बस.
अखिल.
नाही काय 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 बोलणार तुम्ही? काय राहिलंय बोलायला? तू जे काही वागलीस ना, जे काही केलंस ते किती सिरियस आहे याचा तुला थोडा तरी अंदाज आहे? आणि आणि तू काय काय म्हणाल होतीस मला? तुमची ही ड्राय पार्टी असणार आहे, तुम्ही पिणार नाहीये, मग का पेलीस तू?
नाही अखिल, मी नाही, खरंच मी नाही. मूर्ख प्रिया, तिने मुद्दाम पाजली मला. मी लास्ट टाइम तिला पाजली होती ना, म्हणून तिने बदला घेतलाय. मी खरं सांगते, मी खरं सांगते. अखिल सॉरी ना, सॉरी ना, खरंच सॉरी. मी ना त्या प्रियाला बोलवायलाच नको होतं. माझी चूक झाली, खरंच सॉरी.
आत्ता हे बोलून काही फायदा आहे का? अगं माझं सोड, उद्या जेव्हा वसू वहिनी आईला सांगेल तेव्हा काय बोलणार आहेस तू?
मी सांगेन त्यांना दुसरं काहीतरी, पण फक्त तू माझ्या होला हो म्हणशील का? प्लीज म्हण ना हो.
म्हणजे मी खोटं बोलायचं आहे?
Baby, you love me no, you love me no? मग प्लीज माझ्यासाठी हो म्हण ना. तुला वाटतं ना तुझ्या बायकोची इमेज चांगली राहावी घरात?
हो मला वाटतं, पण म्हणून काय मी
Please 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 please, तू माझी शपथ घे, तू हो म्हणशील. प्लीज तू माझी शपथ घे, हो म्हण ना अखिल, हो म्हण ना.
ठीक आहे.
Thank you baby, thank you,
Tanu Tanu तू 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 आराम कर, तू तू झोप, तू झोप, हळू हळू हळू.
thank you Akhil. Akhil, I love you.
वहिनी.
झोपली ती?
हो, उद्या बरं वाटेल तिला. आणि तू एकटीनेच आवरलं सगळं, मी केलं असतं.
It's okay, तू तनयाजवळ थांब.
वहिनी, आजसाठी सॉरी. गोष्टी इतक्या हाताबाहेर जातील वाटलं नव्हतं. एक रिक्वेस्ट होती.
बोल.
ते काय ना,
अरे बोल.
आज जे काही झालं ते प्लीज आपल्यातच राहू दे, कोणाला सांगू नकोस.
ठीक आहे, मी नाही सांगणार कोणाला, पण जर मला कोणी विचारलं तर मी खोटंही नाही बोलणार. आणि अजून एक गोष्ट, आणि जर मला कोणी दोष द्यायला लागलं तर मी गप्प पण नाही बसणार. आणि तशी वेळच येणार नाही अशी आपण आशा करूयात. Good night.
काय यार. हॅलो.
हाय बच्चा, कशी झाली पार्टी?
बरबाद झाली.
What?
वसुंधरा तिच्यामुळे झालंय सगळं.
एक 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 मिनिट, काय केलं तिने जरा सांगशील का मला?
मग तिने माझ्या सगळ्या पार्टीचा फियास्को केला. आज तर तिने तिची सगळी लिमिट क्रॉस केली. मला, तुझ्या मुलीला, तनयाला कानाखाली मारली.
व्हॉट?
तिला काय काम दिलं होतं मी? येऊन फक्त खाणं सर्व्ह करायचंय, निघून जायचं ना तेवढं करून. मध्ये मध्ये करायला कोणी सांगितलं होतं? अम्मा, तिने माझ्या सगळ्या फ्रेंड समोर माझा अपमान केला. आता मी माझ्या फ्रेंड्सला कसं तोंड दाखवू?
बच्चा बच्चा, आधी शांत हो, आधी शांत हो तू. आता मी बघते त्या वसुंधराचं काय करायचं ते. You just wait and watch.
Okay,
अशी सहजासहजी सोडणार नाहीये मी तिला. आता शांत हो आणि शांत झोप. मी बघते काय करायचं ते. ओके,
ठीक आहे.
Good night.
लग्नात जयश्रीचं लक्ष माझ्याकडेच होतं बरं का, तरी पण तिच्या नकळत दोन गुलाबजाम खाल्लेच.
अगं बाई,
शुगर चेक होऊ दे मग कळेल. दोनच गुलाबजाम हाणलेत का आणखीन चार ते. बर ते जाऊ दे. अखिल, तुमची पार्टी कशी झाली?
बरी झाली, छान झाली.
पण तनयाच्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या ना, मग अखिल कुठे बसला असेल त्यांच्यामध्ये? काय रे?
अरे हो, कालच्या पार्टीची होस्ट तर तनया होती. खरं तर तिला विचारायला हवं काय?
हो विचारा विचारा, एवढ्या हौसेने पार्टी दिली, कशी झाली, कुठे आहे विचारा.
आहे कुठे ती तनया?
आले आले.
नंतर नंतर मला एवढा कंटाळा यायला लागला ना, असं वाटलं की घरीच थांबले असते तर बरं झालं असतं, निदान यांची पार्टी तरी बघायला मिळाली असते.
अगं पण तनया आहे कुठे? अरे तिला तनया, ए अगं तनया, अगं पार्टी कशी झाली, तुझ्या मैत्रिणींना पार्टी आवडली की नाही, अगं सांग की आम्हाला.
एक मिनिट, तो हात खाली घे गालावरचा, खाली घे ना.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.